महाबळेश्वर पोलादपूर घाटावरील रस्ता दरीत कोसळल्याने महाबळेश्वर पोलादपूर रोड वाहतुकीसाठी बंद करण्यात आलेला आहे. मात्र घटनास्थळी अद्याप प्रशासनाचा कोणताही अधिकारी पोहोचलेला नाहीये, त्यांनी भेट दिलेली नाहीये. त्यामुळं इथून प्रवास करणाऱ्या नागरिकांच्या जीविताचा प्रश्न उपस्थित झालाय. विशेष म्हणजे या घाटातील रस्त्यांना भल्या मोठ्या भेगाही पडलेल्या आहेत. संततधार पाऊस होतोय, त्यामुळे संपूर्ण घाटाची दुरावस्था झाली असून प्रशासनाच्या कोणत्याही अधिकाऱ्याचं याकडे दुर्लक्ष झालेलं आहे. त्यामुळे या घाटातील रस्ता खचून एक हजार फूट दरीत कोसळल्यानं मोठ्या वाहनांसाठी रस्ता बंद करण्यात आलाय. महाड दुर्घटनेच्या पार्श्वभूमीवर राज्य परिवहन विभागानं खबरदारीचा उपाय म्हणून या मार्गावर जाणारी एस टी वाहतूक बंद केली आहे. हा रस्ता खचलाय, पाऊस आहे.
महाबळेश्वरचा जो रस्ता आहे तो दिवसेंदिवस खराब होताना दिसतोय. दुर्घटनेची साखळी कधीही होऊ शकते असंच एकंदरीत चित्र आहे. आपण सध्या उभे आहोत पोलादपूर महाबळेश्वरच्या घाटामध्ये. आपण पाहतोय की इथला जो पूर्ण कठडा आहे, रस्ता आहे, तो पूर्णपणे खचून कशा पद्धतीने दरीत कोसळलेला आहे. आपण पाहतोय की ही जी दरी आहे, इथं जरी हे एक दिसत असलं तरी इथून जवळपास एक हजार फूट खाली खोल दरी आहे. इथं वाहन इथला जे वळण आहे ते वळण इतकं धोकादायक आहे की केव्हाही कुठलीही दुर्घटना घडू शकते. इथं आपण पाहतोय की कशा पद्धतीनं इथला कठडा गेलेला आहे, मात्र या ठिकाणचा जो रस्ता आहे तोही खचलेला आहे. इथले अनेक भाग दिसत आहेत की खचलेले दिसायला लागलेले आहेत. त्याचबरोबर इथला हा जो रस्ता आहे तोही आपण पाहतोय. अशी ही इथली एकाच ठिकाणची परिस्थिती नाहीये, तर अनेक ठिकाणी अशा पद्धतीची परिस्थिती निर्माण झालेली आहे. आता इथून येणाऱ्या प्रत्येक वळणावरती बिकट अवस्था आहे, धुक्यांचं प्रमाण मोठ्या प्रमाणात आहे. इथं आता काही चालकांनी फक्त झाडाची पानं टाकलेली आहेत, कुठलंही प्रशासन की अधिकारी इथं आलेले नाहीयेत. इथं संरक्ष सुरक्षिततेच्या अनुषंगाने काहीतरी ब्रेक लावावेत अशी इथल्या चालकांची, येणाऱ्या जणांची मागणी आहे. मात्र ही एका ठिकाणची परिस्थिती नाहीये, तर अनेक ठिकाणी अशी परिस्थिती रस्ते खचलेली दिसून येते. त्यामुळं या पुढे दुर्घटना कुठलीही होऊ नये यासाठी निश्चितच प्रशासनानं या घाटांकडं आत्तापासूनच लक्ष दिलं पाहिजे, नाहीतर दुर्घटना घडल्यानंतर त्यावरती मलमपट्टी पट्टी करण्यासारखं त्यात अर्थ नाहीये. कॅमेरामन सागर सह राहुल तपासे, ABP Maza, पोलादपूर, सातारा.